chandrapur जिल्ह्यामध्ये श्रमिक एल्गार याच्या अध्यक्षा डॉक्टर ॲडव्होकेट पारमिता गोस्वामी यांनी पत्रकार परिषद घेऊन दारूबंदीवर चर्चा केली व खालील बाबींचा उल्लेख केला आहे. त्या बाबीमध्ये असं त्यांनी सांगितलेलं आहे की 4 वर्षापासून जी दारू बंद झालेली आहे ती दारू बंद झालेली असताना त्यांनी म्हटलं की ती दारू बंद झाली आहे आणि आता 4 वर्षापासून आम्ही एक कायदा लागू करत आहोत की विधानसभेमध्ये आम्ही देवेंद्र फडणवीसला सांगितलं आहे की त्या विधानसभेमध्ये तुम्ही मुद्दा उचला की 4 वर्षापासून जी दारू बंद झालेली आहे ती दारू बंद झाली असून त्याचा महापूर आला आहे, त्याच्यात कडक कारवाई करा बा. पण कडक कारवाई कशासाठी करायचं सांगत आहे? पण तुम्हाला माहीत आहे ना दारू बंद आहे म्हणून, मग कडक कारवाई कशाला करायला लावत आहे तुम्ही? आम्ही जेव्हा आमचा भारती बोबडेचा जन्म झाला तेव्हा त्यांनी सांगितलं का पत्रकार परिषदेमध्ये 4 वर्षापासून जे अवैध दारू चालू आहे त्याच्यात नुकसान झाले आहे, फायदे झाले आहे, लोकांचे जीव जात आहे, ॲक्सिडेंट झाले आहे, लहान लहान पोरांना त्रास होत आहे, तेव्हा तुम्हाला जाग आली आहे. तेव्हा तुम्ही म्हणत आहे का आता आम्ही समिती नेमण्यात येतो, आम्ही समिती स्थापन करण्यात येतो, मग ते का बरं? तुमचे 25,000 कार्यकर्ते गेले कुठे? तुमचे जर 25,000 कार्यकर्ते जर आज इथे काम करत असते तर आम्हाला भारती बोबडेचा जन्म झालाच नसता ना. प्रशासनाला सांगू की कडक कारवाई करू बा. तुम्ही जाहीरपणे सांगत आहे की सुधीर मुनगंटीवारला आम्ही सांगितलं आहे की या प्रशासनाबद्दल जे दारू बंद आहे त्याच्यावर विधानसभेमध्ये तुम्ही मुद्दा मांडा. मग आता कशाला म्हणत आहे तुम्ही का मुद्दा मांडा बा म्हणून? मग 4 वर्षापासून जेव्हा झोपलेले आहे का तुम्ही? 4 वर्षापासून जेव्हा दारू चालू आहे, दारूचा महापूर आहे, येत आहे, सगळ्या गोष्टीचे वाटोळ होऊन राहिला आहे, आता तुम्ही म्हणत आहे का आम्ही इथे चांगले कार्य करू आणि तुम्ही त्यांना पाठिंबा देऊन राहिलाय, मग या चळवळीचा अर्थच का राहिला? तुम्ही एक राजकीय व्यक्ती म्हणून समोर चेहऱ्यावर येऊन राहिले आहे, तुम्ही डायरेक्ट BJPला समर्थन जाहीर केलेलं आहे आणि बाळूभाऊ धानोरकर एक विक्रेता आहे म्हणून तुम्ही घोषित करत आहे. मग तो विक्रेता आहे, तो त्यांचं पोटाचं साधन आहे, तो गव्हर्नमेंटचा लायसन धारक व्यक्ती आहे, त्यांच्याकडे लीगली दुकाने आहे, तो कसा काय अवैध दारू चालवत आहे? मग त्याचं समर्थन तुमच्या पार्टीत काही लोक, तुम्ही ज्यांना पाठिंबा दिला त्याच्यात काय दूधचे धुलेले लोक आहेत का? पहिले त्यांच्याकडला विचार करा, नंतर दुसऱ्यावर उंगली उठवा ना.